शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. चला शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वात ताजे सर्वच बाजार समितीचे राज्यभरातील कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, गेल्या 4-5 दिवसापासून काही वैयक्तिक कारणाने कापसाचे बाजारभाव टाकणे झाले नाही, परंतु इथून पुढे सर्वच पिकाचे बाजारभाव आपण पुन्हा एकदा अपडेट देणार आहोत. चला सुरुवात करूया. मित्रांनो, बार्शी टाकळी या ठिकाणी 4410 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421पर्यंत भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर वरोरा 938 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7150पर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर सिंधी सेलू 2785 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7471चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, काटोल 270 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वरोरा खांबाडा 471 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7150चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वरोरा शेगाव 1150 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर वरोरा 1210 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7120चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, उमरेड 775 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7130चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, अकोला बोरगाव मंजू 27 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7500चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, अकोला 1054 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर घाटंजी 1800 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7110 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वरोरा खांबाडा 340 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7150चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वर्धा 3025 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर समुद्रपूर 4621 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर भद्रावती 1312 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7075चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर राळेगाव 9000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7421चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, किनवट 75 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7150चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर सावनेर 4400 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, खाजगी बाजार बीड या ठिकाणी 7175 हा जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर खाजगी बाजार सेलू परभणी जास्तीत जास्त 7521चा दर मिळताना दिसत आहे. धन्यवाद. नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.